आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार या दिवशी गणेश माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय हिवरा बुद्रुक या ठिकाणी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन या उपक्रमांतर्गत शाळेचा तालुक्यातून द्वितीय क्रमांक आल्याबद्दल काही प्रमुख पाहुण्यांनी सदिच्छा भेट दिलेली आहे. त्यामध्ये श्रीमान विनोद तेहरे सर हे मंत्रालयातील पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटमध्ये अधिकारी आहेत. यांचं पण या ठिकाणी श्रीमान मुख्याध्यापक सोनवणे सर हे स्वागत करतील. तसेच माजलगाव तालुक्याचे सामाजिक कार्यकर्ते गणेश रांजवण सर यांचं पण मुख्याध्यापक श्री सोनवणे सर यांना विनंती करतो की त्यांनी स्वागत करावं. तसेच आपल्या संस्थेचे सिद्ध सिद्धिविनायक प्रसारक शिक्षण मंडळाचे कार्यकारी सभासद श्रीमान राजेशजी शिंदे यांचं पण श्रीमान सोनवणे सर हे स्वागत करतील. निलेश सर यांचं पण स्वागत श्रीमान सोनवणे सरांनी करावं अशी मी विनंती करतो. तरी या ठिकाणी या सर्व प्रमुख पाहुण्यांनी शाळेला सदिच्छा भेट दिल्याबद्दल मी शाळेच्या वतीने यांचे आभार व्यक्त करतो.